कुणाल आम्ही दोघंजण निघालोय त्याच्या मित्राकडे. बोल काहीतरी, सगळेजण बघतायत तुला ना. चला जेवायला, चला जेवायला. वरती रात्रीचं चालू असतं, आता बंद आहे ना. चांगलं आहे का लक्ष? गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. <laughs> तुम्ही आजच्या क्लिपमध्ये बघताय वाघ्या शेरू किती खुश दिसतायत, कारण आम्ही सगळे आज घरामध्ये, म्हणजे सगळे जर घरामध्ये असलं ना का त्यांचं वागणं खेळणं सगळं त्यांचं वेगळंच असतं आणि खूप धमाल मस्ती चालू होते इथे. म्हणजे आमचं थोडंसं साफसफाईचं काम पण केलं, फॅन पुसायचा होता, परत बाहेर सगळं क्लीन करून टाकलं, सगळं सामान वगैरे हटून. सुट्टी असल्या का करतो, पण ह्या दोघांची पण जाम मजा मस्ती धमालानं चालू होती. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. शनिवारचा दिवस आहे आणि आज आमच्याकडे सुट्टी आहे. सुट्टी म्हणजे कुणालची सुट्टी आहे आज आणि कुणालच्या बाबांना पण जायचं आहे ना, म्हणजे त्यांच्या एक दोन शाळा काय बंद आहेत, एक एक दोनच चालू आहेत, त्याच्यामुळे त्यांना पण म्हणजे बरीच सुट्टी आहे ना आज.
जायचं आहे मग. एकाच दुसरा एकाच दुसरा आहे.
मग काय प्लॅनिंग काय?
प्लॅनिंग काय आता कुठेतरी बघू काहीतरी प्लॅनिंग पुढचं पुढे प्लॅनिंग होईल तेव्हा होईल.
म्हणजे हां, म्हणजे ते शाळेवरनं जाऊन आले ना का विचार आहे कुठेतरी बाहेर जायचं, बघूया, अजून काय ठरवलं नाही आहे.
एमर्जन्सी प्लॅनिंग करायला.
घरातलं काम थोडंसं आहे ते करून घेते. वाघ्या आणि शेरू आपले खेळतायत आज, सगळीजणं घरामध्ये ना, त्याच्यामुळे ते दोघंजण जाम खुश आहेत, ते भरपूर असे खेळतायत.
लाडू लाडू खाल्ला
हा खा खा. तर नाश्ता बनवायचा बाकी आहे, ह्या दोघांचं झालंय खाऊन, भाग्या आणि शेरू यांचं, आणि आमचं बाकी आहे अजून.
वाटणीला असतात.
जरा बसते मी बघा, नको त्याला सांगितलं
हं? काय पण, अरे पण काय पण खाऊ दे, वाटणीला असतात.
तरी पण त्यांना थोडं थोडं दिलेलं आहे खायला. कुणाला त्यांना कॅडबरी अजिबात नाही द्यायची, जरा पण नाही. ए इकडे वाघ्या शेरू, इकडे या. वाघ्या धर, शेरू धर, धर काय
चॉकलेट दे चला.
शेरू आहे के या.
नुसतं लाडू दे खायला पळाल मग.
तू शेरू आहे, तू वाघ्या आहेस ना, वाघ्या आहे, शेरू आहे.
चला मेथीचा लाडू दे खायला, लाडू द्यायचा दोघांना
मेथीचा पण खातात कडू, खातील अगोदर गोड लागतं ना आणि नंतर ते कडू लागतं.
ना.
मागे एकदा मी
मेथी दिली खाल्ल्यानंतर चांगला आहे, थोडा वाटीत दे काढून त्यांना. मेथी हा खाल्ला ना चांगला आहे पोटाला मग.
मेथीचा ते गोड असतं ते.
गोड काय नाही, पोटाला चांगलं आहे ते, पोट साफ होतं.
कुणाला कॅडबरी अजिबात देऊ नका, जरा पण नाही द्यायची.
चॉकलेट त्यांना अजिबात द्यायचं ना.
नाही नाही अजिबात नाही द्यायचं जरा पण.
ए अरे
तर आपल्याला एका ताईने बघा लाडू पाठवले होते आणि तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तसं. तर ते लाडू म्हणजे सगळे झालेले आहेत खाऊन, म्हणजे घरातली जितकी माणसं होती ना त्या सगळ्यांना पण मी दिले.
परत शेजारी दिले एका दोघांना आणि कुणालच्या ऑफिसमध्ये पण थोडेसे पाठवून दिले. कुणाला म्हटलं घेऊन जा, सगळ्यांना आवडतील खायला. आता इतके लाडू बघा होते, उगाचच म्हटलं घरी ठेवण्यापेक्षा म्हटलं सगळ्यांना म्हटलं खाऊ दे आणि सगळ्यांना त्यांची टेस्ट कळू दे, म्हणून मग सगळीकडे ना मी थोडे थोडे देऊन टाकले. आता इथे तयारी केलेली आहे नाश्त्यासाठी. आता नाश्त्यामध्ये काही नाही, आदल्या दिवशीच सगळं होतं. तर आदल्या दिवशीचा ना थोडासा भात उरलेला होता मैत्रीचा, तो फोडणीला घातला पटकन आणि उसळ होती काळ्या वाटाण्याची, शेंगा टाकून केली होती. तर आणि मग कुणाला म्हटलं की जाऊन तू पाव घेऊन ये. मग ते पाव गरम केले घी लावून आणि थोडीशी कोशिंबीर बनवली, म्हणजे कांदा टोमॅटो टाकून अशी कोशिंबीर बनवली, त्यात थोडासा चाट मसाला टाकला, थोडीशी कोथिंबीर आणि मीठ टाकलं. म्हणजे ही अशी कोशिंबीर ना कुणाला खूप आवडते. आणि हा झाला आमचा सकाळचा नाश्ता रेडी. आता कुणालच्या बाबांना नाश्ता नव्हता करायचा, त्यांनी की नाही सकाळी सकाळी चहासोबत पण काय काय खातात ते चहा म्हणजे खारी टोस्ट वगैरे बघा असतं ना ते, म्हणजे त्यांना सवय आहे ती. काय
तू पण घे बोललो. तू पण घे बोललो.
कालोख का दिसतो काय समजत नाही कॅमेरा, आता बरोबर दिसतो. हा भात पण घ्या.
हा घे.
ऐकलं ए ऐकलं का?
काय बोल.
खा जरासा एक पाव.
नाही मला नको आहे. मी मगाशी लाडू बिडू खाल्लाय. ते काय जेवण खात राहू घडी घडी. जिलेबी खाल्ली, लाडू खाल्ला, अजून काय.
हा
सकाळी चहा बरोबर एक दोन खारी खाल्ली.
नको आहे खरोखर.
खरोखर नको तुम्ही खा.
बंद करते खिडकी, वारा खूप येतोय आज, एकदम वातावरण खूप गार आहे. कुणालच्या बाबांना झोपलेत अजून, काय उठले नाही येते, त्यांना अजून वेळ आहे जायला गाडीवरती. आणि आता मी आणि कुणाल आम्ही दोघंजण निघालो आहे त्याच्या मित्राकडे. म्हणजे बरेच दिवस झाले त्याच्या मित्राच्या आजी आम्हाला बोलवते, पण कुणालची सुट्टी त्याच्यामुळे सगळं राहून गेलं होतं. तर आज म्हटलं सुट्टी आहे त्याला, तर पटकन जाऊन येते. म्हणजे कुणालच्या बाबा पण आहेत ह्या दोघांजवळ, एक म्हणजे ह्याच बिल्डिंगमध्ये जायचं आहे, बाहेर नाही कुठे जायचं आहे. चल कुणाल जाऊया, चला चला. हा घे, हा डावा पकड. थोडेसे लाडू घेतलेत त्याच्या आजीसाठी, मित्राच्या आजीसाठी. चल जाया, चल चल चल, उशीर होईल, पटकन चल येऊया जाऊन. तीन वर्षानंतर मी आज जाणार होती भेटायला. म्हणजे गावाहून आल्यापासून जायचं जायचं करून राहून गेलं होतं. काही ना काही कारणं बघा असतात आपली. तिथे पोचले आणि म्हणजे दारात मी पाऊल टाकलं आणि तिने मिठी मारून माझ्याशी अशी भरपूर रडली. ती पण खूप रडली, मी पण खूप रडली. कॅप्चर काहीच नाही केलं. कुणाला म्हटलं नको कॅप्चर करू, कारण मी बघा रडलेली तुम्हा सर्वांना आवडणार नाही.
बोलू काय बायला माझ्या.
बोल काहीतरी, सगळेजण बघतायत तुला.
<laughs>
तरी बघ ही ना आमची म्हणजे कुणालचा मित्र आहे ना सुमित, त्याची आजी आहे आणि आमचे शेजारी ना खूप वर्षापासून आपण ना,
हा हा. <laughs> खूप वर्षी आम्ही एकटे राहिलो ग बायन.
हा बाजूबाजूलाच आमचं घर होतं.
अगदी लहानाची मोठी माझ्या पुढं झाली ही पोरगी माझी.
हा म्हणजे खाणं पिणं आमचं सगळं एकत्रच असायचं.
एक एकत्रच होतं ग. माझी मोठी अलका होती, ती सगळी असला की भात बी सगळी बाय खायची.
हा जे काय असेल ना, म्हणजे तेव्हा आमची परिस्थिती पण खूप खराब होती ना बाया.
होती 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 आमची.
हा, आम्ही बाया बोलतो हिला, बाया म्हणतो सगळेजण.
<laughs>
म्हणजे खूप आमची परिस्थिती त्या टायमाला खराब. आम्ही घरकाम वगैरे करायचो. बाया पण असायची, बायाच्या मुली पण आहेत दोघीजणी, त्या आता लग्न होऊन त्यांच्या सासरी गेलेल्या आहेत आणि मुलं वगैरे आहेत त्यांची. म्हणजे एकत्रच आम्ही काम बिम करायचो. सकाळी उठलो का नाश्ता वगैरे सगळं घ्यायचो आणि यांच्याकडे जाऊन बस, हा जे काय असेल ते जाऊन बसायचं आणि एकत्र बसून आम्ही खायचो असं.
सगळं घ्यायचं खायचं काय ते काय. <laughs>
म्हणजे खूप वर्षापासूनची.
हा, खूप वर्ष जन्म तू झाला तुमचा तिथे.
<laughs> हा तिथेच तिथेच. हा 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 बरं वाटलं.
हा मग आम्ही
म्हणजे खूप दिवस झाले मागे लागली ये ये करून, तर आज कुणाला टाइम भेटला तेव्हा मग आम्ही आलो तिला भेटायला.
ये ये संध्या.
ये संध्या ये. बायाची नात पण आहे हा, म्हणजे बायाची मोठी मुलगी आहे ना, तिचं नाव सुरेखा.
<laughs>
तिची ही बघा ही मुलगी, ही हिचं नाव काय, नाव सांग.
संध्या.
हा, आणि हिला अजून एक भाव पण आहे, त्याचं नाव सुमित आहे. आणि तो सुमित जो आहे ना तो कुणालचा खास मित्र आहे <laughs> लहानपासून लहानपणापासूनचे ना.
अगदी मित्र बाय. हो.
<laughs> बरं वाटलं भेटून.
<laughs>
खूप साऱ्या गप्पा मारल्या आम्ही बसून, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी तुमच्याशी पण शेअर करायच्या होत्या. म्हणजे खूप अशा गोष्टी आहेत सांगण्यासारख्या, पण वेळ बघा आपल्याकडे कमी असतो, त्याच्यामुळे म्हटलं चला नेक्स्ट टाईम काहीतरी सांगूया. म्हणजे आमचा जो स्ट्रगल आहे लहानपणापासून त्याचे हे साक्षीदार आहेत. म्हणजे शेजारी शेजारी आमची फॅमिली, एकच भिंत बघा असते ना तसं, आणि जीवाभावाचं शेजार असतं ना तसला प्रकार आहे. आणि तिथून सगळं म्हणजे चहा पाणी घेतला आणि मग आम्ही तिकडून निघालो. घरी आली. आम्ही घरी आल्यानंतर कुणालच्या बाबा त्यांच्या कामाला निघून गेले आणि इथे मी सुरुवात केली वाघे आणि शेरू यांच्या जेवणाची. म्हणजे बाहेर गेल्यानंतर कुणालच्या बाबांचा फोन आला की आपल्याला जायचं आहे बाहेर. मग मी लगेच ह्या दोघांची सुरुवात केली. ते ना चिकन घेऊन आले होते सकाळी वाघे आणि शेरू यांच्यासाठी. ते धुवून घेतलं स्वच्छ आणि त्यात दोन तीन ग्लास पाणी टाकलं, त्यात हळद टाकली थोडीशी आणि कुकरमध्ये ठेवलं बॉईल करायला. एक चार पाच शिट्ट्या झाला की आपलं ते बॉईल चिकन बघा रेडी होणार होतं. थोड्या वेळाने कुकर थंड झाला आणि मग कुणालने इथे त्या दोघांना की नाही जेवायला द्यायची सुरुवात केली. म्हणजे कुठे पण आम्ही बाहेर जाणार असू ना तर त्यांची खाण्यापिण्याची सोय अगोदर करतो आणि मगच आम्ही घराबाहेर पडतो. दोघं पण आहे ना गाढ झोपले होते, पण जेव्हा मी त्यांना म्हणाले की चला जेवायचा टाईम झाला, तसे ना दोघेजण उठले. मग वाघी भूक लागली ना, जेवायचे ना, चला जेवायला, चला जेवायला, जेवायचं हां, चला जेवायला, जेवायचे ना, चलो ना मग बुबू, <laughs> चला जेवायला. पण शेपटे हलते गुंडूची. पण चेहरा जरा दिसला तर बरं होईल.
माझा चेहरा काय, चेहरा दाखवू की गाडी चालवू बोला.
नाही नाही गाडी चालवा. आणि फायनली आम्ही बघा निघालेले आहोत. रस्ता आमच्याकडचा खूप खराब आहे, त्याच्यामुळे गाडी आहे ना आमची भरपूर अशी हलते. पटकन जायचं आणि पटकन यायचं आहे. इथे ना जवळच कुठे आहे, काय एरियाचं नाव आहे, हां गणेश नगरला आम्ही चाललो आहे.
गणेश नगर,
तर तिथे एक छानसं असं हॉटेल आहे जिकडचं जेवण आम म्हणजे आम्हा तिघांना पण आवडतं, म्हणून आता आम्ही तिथेच चाललो आहे जेवायला.
आशिष.
हां कुणालच्या आवडीचं हॉटेल आहे. त्यामुळे कुणाला मी आता मगाशी विचारलं की कुठे जायचं, तर त्यांनी नाव घेतलं त्या हॉटेलचं. कुठे कुणाला दिसत पण नाही, तर कुठे आहे रे, मध्ये जाऊन बसलाय एक साईडला. अरे देवा देवा देवा, आजची ही छोटीशी पार्टी आहे ना ती खास कुणालसाठी आहे, माझ्याकडनं आणि कुणालच्या बाबांकडनं. जाऊ त्यांना डिस्टर्ब नाही करते, ड्रायव्हिंग करतात ना म्हणून. चला तिकडे आता पोचल्यावरतीच तुम्हाला मी दाखवते. आलं लगेच आलो, मला वाटलं वेळ जाईल. लाईट कमी वाटते ना कुठे वर?
वर चांगली लाईट आहे. मग वर
वरती रात्रीचं चालू असतं, आता बंद आहे ना. त्यांना विचार.
ते ते रात्री रात्री गिरायक नसतं तर आता इथं खाली आता वरती कुठे चालू झालं.
हे बघा मेनू कार्ड घे कुणाल, बघ तुला काय हवं ते.
चिकन क्रिस्पी
चिकन क्रिस्पी पाहिजे.
हां तुला काय हवं ते मागव चल.
Silence.
काय काय हवंय?
चिकन अंगारा एक
Paneer crispy, paneer crispy
Chicken crispy, chicken crispy
chicken crispy चिकनचं खायचं आहे, व्हेज थोडी खायचं आहे.
खावा.
पाणी साधा
साधा साधा थंडा थंडा हो जाएगा.
तुम्हाला मी इकडचं मेनू कार्ड दाखवते. हां हे बघा.
मेनू कार्ड ऑनलाईन पण अवेलेबल आहे.
हा
ऑनलाईन पण आहे अवेलेबल, गुगलवर जाऊन सर्च.
इकडचं जेवण ना खूप छान असतं ना, ना कुणाल?
जेवण खूप छान आहे.
जेवण चांगलं असतं ना इकडचं?
जेवण चांगलं आहे, सर्व्हिस पण चांगली आहे, सुंदर आहे.
हॉटेलचे मालक वगैरे पण खूप चांगले आहेत, असे स्टाफ चांगला आहे इकडचा खूप. म्हणजे असं सगळं आहे. चला काय काय ऑर्डर केले, काय काय ऑर्डर केलेस?
थ्री स्टार हॉटेल. हा, दोन चिकन ते भाजी चिकन
हां
आणि एक चिकन क्रिस्पी, चिकन क्रिस्पी रोटी
काय बोलतात आणि आणि रोटी.
राईस नको आहे?
राईस मागवला चायनीज राईस चायनीज.
चायनीज आता म्हणजे लक्झरी आहे.
थंड नाही तर कांदिवली वेस्टमध्ये गणेशनगर नावाचा एरिया आहे आणि तिथे म्हणजे हे हॉटेल आहे, जवळच आहे आमच्या घरापासून, जास्त काही वेळ लागत नाही पोचायला. हॉटेलचं नाव आहे आशिष आणि खूप छान जेवण इथे मिळतं. आम्ही जेव्हा मुंबईला बघा राहायचो ना, म्हणजे लॉकडाऊनच्या आधी, त्यावेळची गोष्ट आहे. म्हणजे जेव्हा पण बाहेर खायची इच्छा व्हायची ना, म्हणजे महिन्यात समजा एखाद दोन वेळा कुणालच्या बाबा ना आम्हाला या हॉटेलमध्ये घेऊन यायचे जेवायला. आणि आज तीन वर्षानंतर आम्ही या हॉटेलमध्ये पाऊल टाकलेलं आहे, त्याच्यामुळे असा विशेष आनंद होत होता. कुणालला हे हॉटेल ना खूप आवडतं, इकडचं खाणं पिणं ना त्याला भरपूर असं आवडतं. तर जेवण खाऊन झालं आणि आम्ही आता निघालोय घरी जायला. कसं होतं जेवण?
छान होतं जेवण, छानच असतं म्हणून तर आपण इथे येतो ना.
आजचा जो कार्यक्रम आहे ना कुणालसाठीच आम्ही आखला होता. म्हणजे तो पण कंटाळला ना, खूप दिवस झालं, म्हणजे कामाला जातो तो आणि नंतरला पूर्ण म्हणजे सकाळी जातो रात्री येतो, दिवसभर सगळं ते कामामध्ये, म्हणजे कुठं जाणं येणं त्याचं होत नाही. त्याच्यामुळे हा खास प्लॅनिंग केला होता आम्ही कुणालसाठी. खुश आहे ना?
आणि आपला आपण आपल्यासाठी ना परिवार, आता आपण पुढे किती पुढे बाहेर जात नाही येत नाही ना सध्या.
हा हा वाटतं महिन्यातनं एखाद वेळा आता जायला पाहिजे आता बाहेर.
मग मग काय काहीतरी हवन.
त्याच्यामुळे आज आम्ही असं अचानकच ठरवलं, असं काही ठरवलं नव्हतं, म्हटलं चला जाऊया म्हणून. चला आता आम्ही घरी निघालोय. तर जाता जाता भागे आणि शेरू यांच्यासाठी खाऊ घेऊन जायचंय. कुणालने घेतलं ना आईस्क्रीम, दाखव कुणालचं आईस्क्रीम. हां, त्या दोघांसाठी इथे प्लेनमध्ये बघत होतो आईस्क्रीम, पण नाही आहे इथे, त्याच्यामुळे दुसऱ्या दुकानात आता बघतो.
कोणाला आहे कोण
चला निघूया आता, ऊन पण भरपूर लागतंय.
भरपूर कडक ऊन आहे, कडक. विंडो खोलावे.
इकडे ह्या साईडला घेऊन ऐकलं का? तो बघ, तो बघ
पकडून एका जागेवर.
खातात बसले. विरघळलं का कुणाल? विरघळले? बघ कसे खातात दोघं, तर लक्ष आहे हा खायच्या मागं आहे का लक्ष? <laughs>
बांधता नाही वस्ती.
आईस्क्रीम खायच्या मागं. वाघ्याने सगळ्यात आधी स्पीड केला नाही बघ वाघ्याने. खिडकी बंद करते, बाहेरून भरपूर असा आवाज येतोय. तर चला ताईनो, वेगळा दिवस, आजचा व्हिडिओ आता इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. बाय बाय सर्वांना.